नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला या शंक हे मी तुम्हाला कसे करायचे हे दाखवलेले आहे. त्यापासूनच मी तुम्हाला डोअर हँगिंग कसं करायचं ते शिकवणार आहे. हे पहा, पूर्ण असं हे डोअर हँगिंग केलेलं आहे मी. माझ्याकडे जे मोती होते ज्या ज्या रंगाचे त्या त्या रंगाचे मी सगळे मोती घातलेले आहेत त्याच्यामध्ये. हे पहा, माझ्याकडे गुलाबी मोती होते, हे घातलेले आहे, पिवळे, हिरवे, केशरी, नंतर गाजरी कलर, राणी colour, sky blue colour, red colour, अजूनही दोन तीन रंगाचे होते पण मी काही ते केले नाही. हे एवढं पुरेसं आहे. चला तर मग पाहूया आपण याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. डोअर हँगिंग बनवण्यासाठी आपल्याला ही फुलं करायला लागतील. मागच्या शोपीसमध्ये मी ही फुलं कशी करायची दाखवले, याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. माझ्याकडे ज्या रंगाचे मोती होते त्या रंगाचे मी मोतींची ही फुलं केली आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ रंगाची मी फुलं केली आहेत. आठ रंगाचे मोती लागणार आहेत आपल्याला. त्याचप्रमाणे हे खाली लावण्यासाठी ही अशी फुलं मिळतात, ती फुलं लागणार आहेत. हे असे मोती लागणार आहेत. त्याचप्रमाणे ही पण गोल्डन फुलं लागणार आहेत. आणि एक हे असं हुक, किंवा तुम्ही स्टीलचं जरी असेल तुमच्याकडे ते वापरलं तरी चालेल. माझ्याकडे हे होतं म्हणून हे मी वापरलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व रंगाचे मोती प्लस गोल्डन मोती पण घेतलेले आहेत मी. हे पहा, सर्व रंगाचे मोती घेतलेले आहेत. चला तर मग पाहूया आपण हे डोअर हँगिंग कसे बनवायचे ते. त्याचप्रमाणे सुई लागणार आहे. सुईवरती मी दोरावून घेतलेला आहे. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा आपण असं आपल्याला लटकन वगैरे करायचं असेल तेव्हा हा कॉटनचा दोरा वापरायचा, म्हणजे त्याचा फॉल छान येतो, नाहीतर असं वेडेवाकडं होतं. चला तर मग पाहूया आपण कसे बनवायचे ते. सुरुवातीला सुईमध्ये दोरावून घेतला आहे आणि सगळ्यात शेवटी दोऱ्याला गाठ मारून घेतली. सुरुवातीला आपण दोन पांढरे मोती घेणार आहे. सुईवर दोन पांढरे मोती घेतले, सगळ्यात शेवटी ते मोती घेऊन जायचे गाठीपर्यंत. आणि हे जे फुल आहे या फुलातनं खालच्या बाजूने सुई घालायची आणि ते दोन पांढरे मोती खाली इथे घट्ट बसवून घ्यायचे. खाली मोती घट्ट बसतात. त्यानंतर एक चिंतामणी कलरचा मोती घ्यायचा आहे, एक गोल्डन मोती घ्यायचा आहे, एक गुलाबी मोती घ्यायचा आहे, परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे. तुम्ही सिक्वेन्स कसाही घ्या. त्याच्यानंतर एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे, हे पहा, मी असा सिक्वेन्स घेतला आहे. एक चिंतामणी गोल्डन, गुलाबी गोल्डन, ऑरेंज गोल्डन, गाजरी कलर गोल्डन, राणी कलर गोल्डन, रेड गोल्डन, पिवळा गोल्डन, पोपटी गोल्डन. मी हा असा सिक्वेन्स घेतला आहे. तुम्ही कुठलाही सिक्वेन्स घेतला तरी चालेल, पण हा जो पहिला तुम्ही सिक्वेन्स घेतला आहे तोच शेवटपर्यंत कंटिन्यू करा. एक फूल घ्यायचं आहे, या फुलाच्या मधनं सुई बाहेर काढायची आहे आणि पूर्ण खाली सरकवून घ्यायचं आहे. हे असं सरकवून घ्यायचं आहे फूल. त्यानंतर सुईमध्ये हा गोल्डन मणी घालायचा आहे आणि हे गोल्डन फूल घालायचं आहे. हे पण इथे असं शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. परत मग आपण हा जो इथे खाली जो सेम सिक्वेन्स केला आहे तो घालून घेऊ आपण. हे पहा, हे पहा मी परत हा सिक्वेन्स घालून घेतला आहे. जसा इथे खाली घातला आहे तसा हाच आपल्याला शेवटपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. तुम्ही वेगळा सिक्वेन्स घातला तरी चालणार आहे. याच्यानंतर परत आपण एक फूल घ्यायचं आहे, या फुलाच्या मधनं सुई घालायची आहे आणि हे फूल इथे व्यवस्थित खाली बसवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा एक गोल्डन मणी घालायचा आहे आणि हे गोल्डन फूल घालायचं आहे. हे पण असं व्यवस्थित इथे खाली घेऊन बसवून घ्यायचं आहे. परत एकदा दाखवते मी. परत आपण इथे जो सिक्वेन्स घातला होता हा हा सिक्वेन्स परत एकदा घालून घेऊ. मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, मी हा शेवटपर्यंत इथे सिक्वेन्स घालून घेतला आहे. तर परत एक फूल घ्यायचं आहे, या वरच्या ह्याच्यातून सुई घालायची. हे जे तीन वरती मणी आले हिरवे त्याच्यामधनं सुई घालायची आणि वरती ओढून घ्यायचे. ते फूल परत शेवटपर्यंत असं खाली बसवून घ्यायचं आहे. आता याच्यावर परत एक गोल्डन मोती घालायचा आहे हा. त्यानंतर हे एक फूल घालायचं आहे, त्यानंतर हे एक फूल घालायचं आहे आणि हे पण असं शेवटपर्यंत खाली बसवायचं आहे. आतापर्यंत मी तुम्हाला तीन फुलं घालून दाखवली आहेत. त्याचप्रमाणे इथे सगळे सिक्वेन्स करायचे आहे. सिक्वेन्स झाला करून की मग आपल्याला एक फूल घ्यायचं आहे, ते इथे का या होलमधनं सो फूल घालून घ्यायचं आहे, त्याच्यावर परत एक गोल्डन मोती आणि हे फूल घालायचं आहे. असे शेवटपर्यंत सगळी फुलं तुम्ही घालून घ्या. शेवट शेवटच्या फुलाच्या वेळेस पुढे काय करायचं हे मी तुम्हाला दाखवते, तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, माझी सगळी फुलं लावून झाली आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. शेवटचं फूल लावल्यानंतर गोल्डन मोती घातला आहे, एक फूल घातलं आहे गोल्डन आणि परत सिक्वेन्स तयार करून घेतला आहे. सगळा सिक्वेन्स घालून झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, हा चौकोन घेणार आहे. इथे खाली होल असतं त्याला, त्या होलमधनं आपण सुई घालून घेणार आहे. परत एकदा त्या होलमधनं सुई घालायची आणि घट्ट दोरा ओढून घ्यायचा आहे आणि एकदा सुई घालून इथे अशी गाठ मारून घ्यायची. हां आपली गाठ मारून झालेली आहे. गाठ मारून झाल्यावर आपण काय करायचं आहे, या होलमधनं सुई आपण बाहेर काढून घ्यायची. होलमधनं सुई आपण या चौकोनाच्या होलमधनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपण काय करणार आहे, आपण आता निळ्यापासून सिक्वेन्स हा केला होता. आता आपण इथे गोल्डन, ग्रीन, येलो, रेड, राणी, गाजरी, ऑरेंज, पिंक आणि चिंतामणी असा सिक्वेन्स तयार करणार आहे. हा पहा, आम्ही सिक्वेन्स तयार करून घेतला आहे. आता आपण काय करायचं आहे, या फुलातनं जायचं आहे. आता आपण खालच्या बाजूने जाणार आहे. या फुलातनं जायचं आहे, या गोल्डन मोत्यातनं जायचं आहे आणि या फुलातनं खालच्या बाजूने सुई बाहेर काढायची. हे बघा, आपण इथून अशी सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण परत सेम सिक्वेन्स तयार करायचा आहे. गोल्डन, हिरवा, पिवळा, लाल, राणी, गाजरी, ऑरेंज, पिंक आणि चिंतामणी. करून घ्या, मी हे करून घेते. हे पहा, मी सिक्वेन्स करून घेतला आहे. आता आपण काय करणार आहे, या गोल्डन फुलातनं सुई घालायची आहे, या गोल्डन मोत्यातनं सुई घालायची आहे आणि हा जो खालचा आपण हे जे फुल आहे त्या या फुलातनं सुई घालायची आणि इथून सुई बाहेर काढायची. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घ्यायची. आणि परत काय करायचं आहे, परत हा सिक्वेन्स तयार करायचा आहे. या गोल्डन फुलातनं आणि या मोत्यातनं सुई घालायची आणि या खालच्या फुलातनं काढायचे. असं तुम्ही शेवटच्या फुलापर्यंत करा. मी करून घेते, मग सांगते पुढे काय करायचं ते.
हे पहा, माझ्या सगळ्या फुलांमधनं फिरवून झाले. आता आपण ह्या शेवटच्या फुलामध्ये आलेलो आहे. तिथे सुद्धा मी सिक्वेन्स घालून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, हे जे गोल्डन फुल आहे ना, आता आधी आपण इकडे काय केलं होतं, खालनं घातलेलं. आता आपण वरच्या बाजूनी घालायची सुई आणि खालनं काढायचे आणि त्याच्यानंतर दोन मोती घालायचे आहेत पांढरे, दोन पांढरे मोती घेतलेले आहेत आणि या मोत्यातनं त्यातनं परत ते वरच्या बाजूनी ओढून घ्यायचे, असे घट्ट ओढून घ्यायचे आहेत. आणि मग परत आपण या सर्व मोत्यातनं वरती जायचं आहे. आपल्याला अजून एक लोलक करायचा आहे. या सर्व मोत्यातनं आपल्याला वरती जायचं आहे. एकदम शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला. हे पहा, आपण सगळ्यात शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे, वरच्या दिशेने ओढून घेतली आहे. आणि आता आपण काय करणार आहे, इथे एक गाठ मारून घ्यायची आहे आपल्याला, इथे एक गाठ मारून घ्यायची आहे. आपल्याला एक परत एक लोलक तयार करायचा आहे, म्हणून आपल्याला इथूनच सुई परत फिरवून घ्यायची आहे. आता आपण ही परत सुई इथून खालून वरच्या बाजूनी खालनं काढून घ्यायची या खालच्या फुलातनं. हे पहा, आपली ही खालच्या फुलातनं परत सुई बाहेर आलेली आहे. हे पहा, दिसतंय आपल्याला. आता आपण परत हा सेम सिक्वेन्स करणार आहे, ग्रीन, येलो, रेड, राणी कलर. मी करून घेते सिक्वेन्स, तुम्हीही करून घ्या. हे पहा, मी सिक्वेन्स पूर्ण करून घेतलेला आहे. चिंतामणी कलरचा शेवटचा मोती आहे. आता आपण काय करणार आहे, हे एक फूल घ्यायचं आहे आपल्याला आणि आता आपण हे वरच्या दिशेने घालणार आहे फूल आणि इथे असे बसवून टाकायचे. त्याच्यामध्ये परत दोन पांढरे मोती घालायचे आहेत, दोन पांढरे मोती घालायचे आहेत आणि परत या गोल्डनमधनं सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि दोरा, म्हणजे हे फूल व्यवस्थित बसते. आता आपण परत काय करणार आहे, या सर्व मोत्यातनं सुई काढून आपण इथनं सुई बाहेर काढणार आहे, यामधनं इथून.
हे पहा, अशी परत सर्व मोत्यातनं वरच्या बाजूनी सुई बाहेर काढायची. मगाशी काढली त्याप्रमाणे सर्व मोत्यातनं सुई घालायची. एक दोन मोत्यातनं घालायची, सगळ्यातनं जात नसेल तर. हे पहा, आपण एक दोन मोत्यातनं सुई काढलेली आहे. इथून अशी वरच्या मोत्यातनं सुई घ्यायची आणि ते शेवटच्या मोत्यातनं सुई काढायची. सर्व मोत्यातनं काढून घ्यायची सुई. मी काढून घेते, तुम्हीही करा. हे पहा, आपण सर्व मोत्यातनं फिरून वरनं वरच्या मोत्यातनं इथनं आपण बाहेर आलेलो आहे. आता आपण इथे एक गाठ मारून घ्यायची. मगाशी घेतली तशीच एक इथे गाठ मारायची. आणि आता आपण या मोत्यातनं वरती यायचं आहे. हा गोल्डन मोती आणि हे फूल इथनं वर यायचे आणि इथे गाठ मारून घ्यायचे. परत एक गाठ मारून घेऊ आपण, एक दोन गाठ मारून घेऊ आणि दोरा कट करून घेऊ. दोरा पट पक्का बसेल. हे पहा, तर आपण इथे दोरा कट करून घेऊ. हे पहा, आपण इथे दोरा कट करून घेतलेला आहे. आपले डोअर हँगिंग तयार झालेले आहे. पहा बरं किती छान दिसतंय ते. अगदी सोपं आहे, अजिबात अवघड नाही आहे. थोडासा वेळ लागतो पण दोरा एकमेकांमध्ये गुंतला जातो. पहा बरं किती छान झाले. तुम्ही पण करा आणि मला व्हॉट्सअपला फोटो टाका. चला तर मैत्रिणींनो, कसे वाटले हे तुम्हाला डोअर हँगिंग? जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. हे पहा, दोन मी तयार केलेले आहेत. या फुलांपासून अजून एक मी नवीन वस्तू कशी तयार करायची, तोरण कसं करायचं हे दाखवणार आहे तुम्हाला. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. आणि हे फूल कसं करायचं आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये हे मी फूल कसं करायचं ते दाखवलेलं आहे. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मैत्रिणींनो, हे फूल आवडलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.